मी तुम्हाला कोल्हापुरातले वेगवेगळे सीन आणि वेगवेगळे जे गणपती आहेत प्रत्येक मंडळाचे ते तुम्हाला दाखवणार आहे. ते संभाजी महाराजांचं मूर्ती आहे. क्वालिटी हे नुसतं बघायचं, मूर्ती बघून अंगावर काटा येतोय का नाही बघायचं. पाण्यातला गणपती कोल्हापूरचा, बालाजींची मूर्ती ठेवली आहे इथं. ठेवल्या बघा, सेटअप कसला केलाय बघा, कसली देखणी मूर्ती केली आहे बघा, जंगलात आल्यासारखं वाटते. कोल्हापूरचा सम्राट जो आहे कोल्हापूरचा 21 फुटी महागणपती, पट्टाकडील तालमीचा kolhapur cha raja, वर्ल्ड कपवर उभा राहिलेला बाप्पा. कसला क्यूट बाप्पा आहे बघा, बॅलन्स केलाय बघा ही मूर्तीचा. ही युनिक मूर्ती, one and only unique मूर्ती. तर फक्त कोल्हापुरातली युनिक मूर्ती नाही, पूर्ण जनरेशन युनिक मूर्ती आहे. आज जाऊन गेली तुम्हाला मूर्ती शोधा लागते. Welcome back तुमच्या सगळ्यांचं, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि तुम्हाला माहीतच आहे आता गणपती दिन चालू आहेत आणि आज पूर्ण सगळ्या या मोठ्या व्लॉगमध्ये गेली मी तुम्हाला कोल्हापुरातले वेगवेगळे सीन आणि वेगवेगळे जे गणपती आहेत प्रत्येक मंडळाचे ते तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे आज दिवसभर आपण कोल्हापुरातलं वेगवेगळे मंडळ फिरणार आहे थोडक्यात. तर आता आम्ही तिघंजण आलोय, कोण कोण आलोय दाखवतो मग तुम्हाला. ही दोघं पण आल्यात माझ्याबरोबर. तर चला तुम्हाला दाखवतो सगळं का आम्ही काय काय करतोय, काय काय नाही, कुठं कुठं जातोय. एक युनिक सेटअप कुठलं कुठलं आहेत कोल्हापुरात, युनिक गणपती मूर्त्या कुठल्या कुठल्या आहेत कोल्हापुरात, ते सगळे दाखवणार आहे. तर चला पहिल्यांदा कुठं जाऊया? साने गुरुजी ते कुठला चावम्या ग्रुप ना, तिथं जाऊया. तिथं काहीतरी संभाजी महाराजांची थीम आहे वाटतं. ते चला चावम्या ग्रुपला संभाजी महाराजांची थीम आहे ती बघूया पहिल्यांदा साने गुरुजीत, मग दुसरं कुठं कुठं काय काय ते बघूया. चला इथनं पुढे जायचं आहे. आता आपण साने गुरुजीत पोहोचलोय. तर बहुतेक पुढे का नाही तर कुणाला तरी विचारायला पाहिजे आपल्याला. इथं झेंडा लावलाय म्हटलं इथं इथं कुठेतरी असणार.
याला विचार, याला विचार, याला माहित आहे.
या अजित कुणाला तरी विचार.
कुणाला विचार, कुणाला कुणाला विचार.
चावम्या चावम्या काय गावलं का नाही, काय नाही काय बोलतोय भाऊ आपल्याला सांगायला लागले.
गावले का नाही रे? गावले का
भाऊ दाखवतो म्हणले
नाही?
अजित ते बघ कुठं म्हणते
फोर व्हीलर लावल्या, त्या फोर व्हीलर लावल्या, ते तिथे गेलं की जाते लेफ्टला, त्या लेफ्टला गेला की डायरेक्ट चाव्या ग्रुप जाते.
हा ओके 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 भाऊ, आभार आहे. आता आम्ही कोल्हापुरात चावम्या ग्रुपच्या इथं पोहोचलोय जवळ. तर बघूया, तुम्हाला दाखवतो आत कसा कसा विषय आहे. संभाजी महाराजांचा सेटअप आहे इथं. इथनं सेटअप स्टार्ट होतोय बघा. होय, क्वालिटी सेटअप केलाय. ती भाऊ पण आहेत बघा इथं. इथं पाणी आहे बघा कडन, असं फुलं देऊन ठेवलेलं आहे इथं. इथं संभाजी महाराजांचं मूर्ती आहे, पिंड पण आहे इथं. मस्त सेटअप केलाय. तर आतलं दाखवतो तुम्हाला.
आत्ता बघितलंय आम्ही सेटअप, एक नंबर सेटअप केलाय संभाजी महाराजांचा. पुतळा वगैरे आहे आणि किल्ल्याचं जे हे आहे की नाही ते पण क्वालिटी गेले. आवडलं खरं. पहिलंच मंडळ आमचं दिवसातलं. तर आता दुसऱ्या मंडळाकडे जाऊया. माझ्या कुठे जाऊया आता
आता कुठे जायचं?
बघूया. हे तुम्हाला पहिलं मंडळ दाखवते.
ते पाण्यानं गणपती.
हां बघूया की चला विचारूया कोणाला ते. इथं साने गुरुजीचं एक पद्मनाभ स्वामी मंदिरचं की नाही अष्टविनायक ग्रुपनं ठेवलेलं पद्मनाभ स्वामी मंदिराचा एक सेटअप आहे, ते तुम्हाला दाखवतो. ते पण क्वालिटी सेटअप आहे. पद्मनाभ स्वामी मंदिराचा सेटअप अष्टविनायक साने गुरुजी वसाहत.
हॅलो.
हे दार वगैरे केलेलं आहे ते. हे बघा, हे साने गुरुजी वसाहत पद्मनाभ स्वामी मंदिर. पद्मनाभ स्वामी मंदिर असं क्वालिटी हे नुसतं बघायचं. मूर्ती बघून अंगावर काटा येतोय का नाही बघायचं नुसतं. कशा आहे मूर्ती, क्वालिटी प्रॉपर. विष्णूंचं जे निद्रा अवस्थेत म्हणजे ते जसं विश्राम करतात विष्णू त्या अवस्थेत जसं आहे की नाही, म्हणजे पद्मनाभ स्वामी मंदिरात जसं आहे त्या प्रकारे तिथं मूर्ती पण हे केलेलं आहे बघा. आणि ज्या सेटअपमध्ये की नाही पूर्ण असा अंधार आहे सगळा, हे का पूर्ण अंधार केला आहे. आणि इथं पुढे तळे गेले, त्या तळ्यात पूर्ण मूर्ती दिसते रात्रीची अंधार असल्यावर. तुम्हाला दाखवतो पुढनं कसं दिसतंय ते. आता जरा उजेड आहे सोडा, रात्रीचं हे पूर्ण डार्क होते की नाही, ते या मूर्तीचं जे प्रतिबिंब आहे की नाही ते या पाण्यात दिसते. हे तळे गेले त्यांनी, क्वालिटी गेले. तिकडनं पुढनं दाखवतो तुम्हाला कसं दिसतंय ते. नुसते मूर्ती बघा, मूर्ती बघून अंगावर वाटा येतोय. क्वालिटी मूर्ती केल्या. मूर्तीचं प्रतिबिंब आहे की नाही त्या असं अंधारात हे पाण्यात दिसते बघा तळ्यात. पद्मनाभ स्वामी मंदिर ते अष्टविनायक मित्रमंडळानं क्वालिटी केलेलं आहे साने गुरुजी मधल्या.
हॅलो. हॅलो. हा.
तर आता आपली दोन मंडळ झालेले आहेत, तुम्हाला दोन मंडळ दाखवलेले आहेत.
तू कुठं आहेस?
आता आपण तिसऱ्या मंडळाकडे जायचं आहे, बघूया कुठं जायचं.
तू कुठं आहेस? हा.
जरा मंगळवार पेठेत जायचं म्हणतोय, तरी पण बघूया आणि तुम्हाला दाखवत राहतो.
हॅलो. हा.
चला
होय.
आता आम्ही रंकाळ्यावर आलोय आणि रंकाळ्यावर न्यू संध्या म्हटलं डायरेक्ट पाण्यात गणपती बसवलाय. असा आहे पाण्यातला गणपती कोल्हापूरचा.
मस्त मूर्ती आहे. मागच्या वर्षीपासून काहीतरी चालू केले वाटतं, मला माहीत नाही कधीपासून चालू केले. पण हे बघा मूर्ती पाण्यात बसवली आहे डायरेक्ट. कसा विषय हा, कोल्हापूर आहे इथे काय पण करतात. मला वाटतं महाराष्ट्रात पहिल्यांदा कुठेतरी पाण्यात मूर्ती बसवली असेल. ही आहे बघा न्यू संध्या मटकी, कशी बसवली आहे बघा पाण्यात. आणि इथं तिने हे बांधून ठेवले बघा, नाव सारखे काहीतरी तयार केले. त्याने इथं आरती तेन करायला जातात. मूर्ती पण त्यानंच नेलेली असेल बहुतेक. काहीतरी युनिक बघायला मिळते कोल्हापुरात, खरं विषय नाही. कसा आहे पाण्यातला गणपती हा, मस्त आहे. म्हणजे एक वेगळी काहीतरी क्रिएटिव्हिटी संकल्पना आहे, काहीतरी वेगळी संकल्पना आहे. तर आता आपली किती मंडळ झाली रे?
चार झाले.
चार चार काय तीन?
तीन तीन झाली, तीन.
तीन मंडळ झाल्यात. आता बघूया पुढचं कुठलं मंडळ होत आहे. आता आम्ही आलोय रंकाळेश्वर गोल्ड सर्कलचा कोल्हापूरचा राजा आहे. त्यांनी असला सेटअप केला हिने बाकी बालाजीचा सेटअप केलाय, क्वालिटी सेटअप केलाय. गर्दी पण असते इथं कोल्हापूरच्या राजाला. मग सेटअप आतनं दाखवतो, आतनं पण क्वालिटी आहे बघा. बालाजीचं हे ठेवलंय बघा इथे, आतनं दाखवतो चला तुम्हाला. बघा कसं गेले, बालाजींची मूर्ती ठेवली आहे इथं. हे बाहेर आलाय, इथनं आत जायला रोड आहे. लाईन केवढ्या बघा, आत सेटअप कसला केलाय बघा, क्वालिटी केली, कसला सेटअप केलाय बघा. हे बलराम राम, मस्त सेटअप केला एकदम. kolhapur cha raja. आयोजित करण्यात आले असून सदर शिबिराला सर्व भाविक. आम्ही उत्तरेश्वर पेठमध्ये आलोय. इथे एक आहे कलाकारांचा कलाधिपती म्हणून एक गणपती आहे, एक युनिक गणपती आहे, तुम्हाला दाखवतो तो. हे बघा, साई फ्रेंड सर्कल उत्तरेश्वर पेठ कलाधिपती, चला दाखवतो तुम्हाला. हे बघा कसं आहे, कसली देखणी मूर्ती आहे बघा नुसते. हे पाणी वगैरे आहे, कसली भारी मूर्ती केल्या बघा. हे सेटअप पण
हा पन्याला चालेल की पन्या टचअप करे घ्या.
कसली देखणी मूर्ती केली आहे बघा. जंगलात आल्यासारखं वाटते, जंगलाचं पूर्ण केले हिने. हे बघा वर हे असं आकाशी टाईप केले, इकडनं पाणी पडायला लागले. हे बघा इकडनं पाणी तेन पडाले, पाणी इथं पाण्याचं पूर्ण तळे गेले. हे कमळ वगैरे सोडल्यात.
आणि इथं आत महादेवाची पिंड आहे बघा, त्यातनं असा प्रकाश यायला लागलाय बाहेर. मस्तच एकदम क्वालिटी सेटअप केला याने, खूपच का मस्त सेटअप केला याने, आवडला. मूर्ती पण एकदम मस्त आहे. गौरी आणायला आल्यात, मग वाजवत गाजवत गौरी आणायला आल्यात ढोल ताशा. हे सोल्जर्स तरुण मंडळाचा आहे बघा सेटअप. अजून बहुतेक ती काहीतरी करायला लागल्यात. टेररिझम वर केलेला आहे त्यांनी सेटअप. ही मूर्ती बघा कशी आहे, ही मूर्ती आहे त्यांची. हे हिटलर ते ना कोण कोण आहेत बाबा बरेच. तर अजूनही बहुतेक अर्धा आहे त्यांचा सेटअप करायला, पण संकल्पना भारी आहे, क्रिएटिव्हिटी. सोल्जर ग्रुपचा आम्ही बघितला आहे, सोल्जर ग्रुपचा तुम्हाला दाखवले सीन कसा आहे तो, भारी केले तिने अँटी टेररिझम विरुद्ध. आता तुम्हाला कोल्हापूरचा सम्राट म्हणजे जुना बुधवार तालमीचा गणपती दाखवतो. चला, हे बघा जुना बुधवार तालीम मंडळाचा कोल्हापूरचा सम्राट. जुना बुधवारच्या कोल्हापूरच्या सम्राट नंतर आता आम्ही आलोय कोल्हापूरचा महाराजा भगतसिंग, शहीद भगतसिंग तरुण मंडळाचा कोल्हापूरचा महाराजा. चला तुम्हाला दाखवतो आतनं. ह्यो आहे भगतसिंग तरुण मंडळाचा कोल्हापूरचा महाराजा. मूर्ती मस्त आहे, कोल्हापूरचा महाराजा. आता आपण आलोय कोल्हापूरचा 21 फुटी महागणपती बघायला. मी ज्याचा आगमन सोहळ्याचा व्लॉग केलेला आहे की माहिती आहे काय तो गणपती, म्हणजे तुम्ही जर बघितला नसला आगमन सोहळ्याचा तो व्लॉग तर जाऊन बघा लगेच. आता तुम्हाला कोल्हापूरचा महागणपती दाखवतो. इथं आहे कोल्हापूरचा महागणपती आणि इथं आहे छत्रपती शिवाजी चौकाचा राजा. चला दाखवतो तुम्हाला. ह्यो आहे कोल्हापूरचा 21 फुटी महागणपती.
सेटअप बघा कसा केलाय मग. गर्दी ठीक आहे, रांग लावा लागत्या. ओम गण गणपती नमः. चला आता शिवाजी चौकाचा राजा बघूया इथं. बघा आपण. तर ह्यो बघा, ह्यो आहे छत्रपती शिवाजी चौकाचा राजा. हे बघा, जरा आज जाऊन दाखवतो, इथनं आज जातो. छत्रपती शिवाजी चौकाचा राजा. पाटाकडील तालीम मंडळाचा गणपती बघूया. तरी पाऊस नाही हो नी, चांगला विषय आहे.
तर टॉपचा इश्यू झाला.
आता आलोय आपण kolhapur cha raja पाटाकडील तालीम मंडळाचा बघायला. पाटाकडील तालमीचा kolhapur cha raja मंगळवार पेठेतला. मस्त गेलं याने पण डेकोरेशन, मूर्ती पण क्वालिटी आहे बघा. kolhapur cha raja. गणोबा बघा, गणोबा पण मस्त आहे. गणोबाची मूर्ती क्वालिटी मूर्ती गेल्या. पाटाकडील तालीम मंडळ 1907 स्थापना. चला जाऊया आता आता पुढच्या मंडळाकडे. चला आता आपण PTM कोल्हापूरच्या राजाचं दर्शन घेतलेलं आहे. आता आपण कुठे जाऊया रे?
दिलबार करून फुल गली.
हां, फुलाची गल्ली तिकडे एक जायचं आहे, दिलबार तालीम मंडळ तिकडे एक जायचं आहे, आणि मंगळवार पेठेतली दोन कुठली तरी आहे की ती सीनचा सेटअप जायचं.
दिलबार. हा चला.
बघा युनिक मूर्ती आहे बघा कशी, वर्ल्ड कपवर उभा राहिलेला बाप्पा. मस्त मूर्ती केल्या. कोल्हापुरात फुटबॉल क्रेजला विषयच नाही हो. हे मंगळवार पेठेतली विजय तरुण मंडळात आहे बघा ह्यो, स्वामींच्या रूपातला ब्रह्मांड नायक. मस्त मूर्त्या युनिक बघायला मिळतात खरं, एक नंबर. कसला क्यूट बाप्पा आहे बघा.
शेला कोणाच्या खांद्याचा शेला.
राधाकृष्ण भक्त मंडळ मंगळवार पेठेतली मूर्ती आहे. कसला बॅलन्स केलाय बघा ही मूर्तीचा, क्वालिटी पूर्ण हवेत आहे ते मूर्ती, फक्त एका धाग्यावर बॅलन्स केलेला आहे मूर्ती. बघितलं की असं वाटतं की ती तरंगायच लागली हवेत, असली क्वालिटी मूर्ती केल्या बघा.
ही बघा मंगळवार पेठेतली पद्मावती तरुण मंडळाची युनिक मूर्ती. वा, कसलं काम केलंय बघा की मूर्तीचं, पूर्ण युनिक मूर्ती आहे.
ते मित्र नव्हते त्यांचे.
हा
दुसरं कोणतं आहे तुझा फोटो आलता.
मूर्ती बघा, मूर्ती गेल्या. ते पद्मावतीचा युनिक गणपती बघून आम्ही आलोय दिलबार तालमीत. दिलबार तालमीचा सेटअप बघून डोळे फिरल्यात. हे बघा की क्वालिटी केली हिने. पाऊस पण जरा जरा चालू झालाय. तेव्हा दिलबार तालीम क्वालिटी केली हिने. अंबाबाई महालक्ष्मीचं आपलं हे गेले सेटअप. आत कसा सेटअप केलाय बघा. हे देवीच्या वेगवेगळ्या रूपांचे इथे लावलेलं आहे कडनं. आणि हे मूर्ती बघा कसलं आहे, देखणी मूर्ती आहे एकदम. दख्खनचा राजा दिलबार तालमीचा मस्त मूर्ती आहे बघा. मूर्ती कसली वाटते बघा ही. दख्खनचा राजा दिलबार तालीम मंडळाचा. तर चला जाऊया आता आपण दख्खनच्या राजा दर्शन घेतलेलं आहे आपण आणि आता आपण पुढच्या मंडळाकडे जाऊया. आता दिवसभर आम्ही लय गणपती केल्यात. आता आम्ही शेवटचा गणपती बघायला चाललोय, वनराज. वनराज गणपती, ते युनिक गणपती आहे तो. तर तो बघायला घरला जायचं आता, कारण लय वेळ झालाय आणि पाऊस पण चालू झालाय. तो पण गणपती चांगला आहे बघा. प्रत्येक गल्ली गल्लीत असं क्वालिटी गणपती आहे की नाही, विषय नाही. तर चला आता शेवटचा गणपती आपण बघूया आणि घरला जाऊया. आणि आत्ता बघणार आहे आपण the one and only unique मूर्ती फुलगल्ली तालीम मंडळाची. नुसतं बघा, तुम्हाला दाखवतो या तुम्हाला मूर्ती कशी आहे. Vanraj, Vanraj Gajanan, the one and only unique मूर्ती आहे, एकदम युनिक मूर्ती आहे. तर फक्त कोल्हापुरातली युनिक मूर्ती नाही, तर मला वाटते once in a generation unique मूर्ती आहे. कारण अशी मूर्ती तयार करायला लय म्हणजे लय क्रिएटिव्हिटी, माइंड आणि त्याला कष्ट पण लागतात.
तर आता आम्हाला जाता आता कलकल ग्रुप गावला आहे. तर कलकल ग्रुपमध्ये असा विषय आहे नाही, तर ह्यांचं काय प्राचीन कोल्हापूरचा प्राचीन गजकर्ण असा विषय आहे. म्हणजे आज जाऊन की नाही तुम्हाला मूर्ती शोधायला लागते कुठं आहे. एक नंबर आणि युनिक मूर्ती आहे. तर चला दाखवतो तुम्हाला कलकल ग्रुप, कोल्हापूरचा प्राचीन गजकर्ण कलकल. तर चला दाखवतो आतनं. हे बघा, ही मूर्ती वर आहे. ही चारी बाजून मूर्ती आपल्याला तिन्ही बाजून दिसते. हे पाण्यात प्रतिबिंब दिसते ते. हे केलेलं आहे सगळे. 6 फूट खाली हो हे आहे खड्डा 6 फूट, आणि मग त्यात पाणी भरलेलं आहे. त्याचं प्रतिबिंब वरच्या मूर्तीचं खाली दिसते पाण्यात. असा विषय आहे मूर्ती.